इचलकरंजीतील आधार बहुउद्देशीय सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक क्रीडा संस्थेच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना आधार गौरव पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. संस्थेनं यावर्षीच्या पुरस्कारांची घोषणा केली आहे. सव्वीस मार्चला दुपारी हा पुरस्कार वितरण सोहळा होणार असल्याची माहिती आधार संस्थेचे अध्यक्ष तौफिक मुजावर, बैतुलमाल कमिटी अध्यक्ष लतीफ गैबान यांनी दिली. इचलकरंजीतील आधार बहुउद्देशीय सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक क्रीडा संस्था दरवर्षी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना आधार गौरव पुरस्कारानं सन्मानित करते. यावर्षी संस्थेनं बापूसो ढालाईत यांना सामाजिक, ॲडव्होकेट इरफान जमादार यांना न्याय, डॉक्टर मारूफ हिरोली यांना वैद्यकीय, शाहनूर कमाल शहा यांना शैक्षणिक आणि राजू नदाफ यांना कला क्षेत्रासाठी आधार गौरव पुरस्कार जाहीर केलाय. तर बद्रे आलम देसाई यांना उत्कृष्ट संचालक पुरस्कार आणि चंदूरमधील राबिया मकुभाई यांना शैक्षणिक क्षेत्रातील विशेष पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. सव्वीस मार्चला माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते आणि माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या अध्यक्षतेखाली हा पुरस्कार वितरण आणि रमजान ईद निमित्त आधार बैतुलमाल कमिटीच्या वतीनं गरजूंना खीर मसाला साहित्य वाटप होणार असल्याचं तौफिक मुजावर, लतीफ गैबान, मेहबूब मुजावर यांनी सांगितलं.